लहान मुलं आहेत आमच्याकडे 100 प्लस, आम्ही त्यांना ते ब्लड फ्री ऑफ कॉस्ट देतो, कारण की त्यांच्या बॉडीमध्ये ब्लड तयार होत नाही. आणि चांगले जे आहेत 18 ते 25-30 वयाचे मुलं किंवा व्यक्ती, त्यांनी पण ब्लड डोनेशन केलं त्यांच्यासाठी खूप चांगलं आहे. त्यांना हार्ट अटॅक होत नाही, ब्लड प्रेशरचा आजार होत नाही, शुगर वगैरे असं काहीच होत नाही. त्यांनी ब्लड डोनेशन केलं पाहिजे. आणि जसं लेडीजचं तर नसतं जास्त ब्लड डोनेशन करण्यासाठी, पण जे आहेत ना व्यक्ती म्हणजे जेंट्समध्ये, त्यांनी डोनेशन केलं पाहिजे. त्यांना कोणताच आजार होत नाही इन फ्युचरमध्ये. आपण वर्षातून चार वेळा ब्लड डोनेशन करतो, केलं पण पाहिजे ते. ते करता तर तुम्हाला कोणताच आजार होणार नाही, ना बीपी होईल, ना शुगर, ना काही असं, ना हार्ट अटॅकचे चान्स वाढतील. आणि आपण ब्लड डोनेशन का करतो की जे बॉडीमध्ये ब्लड असतं ना, जे सर्क्युलेशन चालू राहतं याच्यामध्ये कधी पण बॉडीमध्ये, आणि आपलं ब्लड 24 घंट्यामध्ये पण रिकवर होऊन जातं. तर आपण ब्लड डोनेशन केलं ना तर आपल्या हेल्थसाठी पण चांगलं आहे. आणि जे थॅलेसेमियाचे मुलं आहेत, लहान मुलं, आपण त्यांना ब्लड फ्री देतो, त्यांच्यासाठी पण चांगले, कारण त्यांच्या बॉडीमध्ये ब्लड तयार होत नाही. आपण ब्लड डोनेशन केलंच पाहिजे. त्याच्यामध्ये आपण HB check करतो, रक्तगट चेक करतो. असेल कॅपेबल तर तुम्ही करू शकता ब्लड डोनेशन. तसं काही असेल तर या तुम्ही तिकडे चेक करा, ब्लड डोनेशन करून घ्या, बघा ठीक असेल तर. Thank you.
Okay.